खोल समुद्रातील मासेमारीवर शासनाची करडी नजर आहे. ड्रोनच्या माध्यमातून समुद्रातील बोटींवरती शासन आता लक्ष ठेवणार आहे. अनधिकृत मासेमारी बोटींवर कारवाई होणार आहे. मत्स्य विकास मंत्री नितेश राणेंनी हा महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. आपण या सगळ्या संदर्भात अधिक माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर आता माझ्यासोबत दूरध्वनीवरून जोडले गेलेत. मनोज, अत्यंत महत्त्वाचा निर्णय नितेश राणेंनी घेतलाय, काय अधिक माहिती आहे?
नक्कीच प्रशांत, आपण बघितलं मत्स्य विकास व बंदरे मंत्री नितेश राणे यांच्याकडनं आज महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. हा निर्णय म्हणजे खोल समुद्रातील मासेमारीवरती आता शासनाची करडी नजर राहणार आहे आणि आपण बघितलं तर ड्रोनच्या माध्यमातून समुद्रातील बोटीवरती ही नजर ठेवण्यात येणार आहे. कारण की आपण बघितलं तर समुद्रामध्ये अनधिकृतपणे मोठ्या प्रमाणामध्ये मासेमारी होत आणि त्यावरती नजर ठेवण्यासाठी ड्रोनची सहायता घेणार आहे आणि ड्रोनच्या सहायतेने आपण बघितलं तर या सर्व मासेमारी तसंच आपण बघितलं बोटींवरती आता करडी नजर ठेवण्यात येणार आहे. आणि आपण बघितलं ही जी अनधिकृत मासेमारी होते आणि त्याच्यावरती आपण बघितलं कारवाई देखील करण्यासाठी या ड्रोनचा वापर होणार आहे. आणि पूर्णपणे जो आता संपूर्ण अनधिकृतपणे जो मासेमारी करेल किंवा बोटीचा वापर करेल त्याच्यावरती शासनाकडनं आपण बघितलं तर कारवाई करण्यात येईल. आणि हा ड्रोनचा वापर आपण बघितलं तर पुढच्या आठवड्यापासून या ड्रोनच्या वापराला सुरुवात होणार आहे.
जी
आणि ही नजर आता पूर्णपणे जे मासे समुद्रामध्ये मासेमारी करतील तसंच बोटीचा वापर करतील त्यांच्यावरती ही करडी नजर आहे. त्यामुळे आता मासेमारी करणे देखील आता जे अनधिकृतपणे करत आहेत त्यांच्यावरती ही शासनाची नजर असणार आहे.
मनोज, या सगळ्या संदर्भात जे मच्छीमार आहेत किंवा मासे व्यावसायिक आहेत यांच्यापर्यंत आपलं काही बोलणं झालंय का, त्यांच्याशी आपलं काही बोलणं झालंय का? कारण या सगळ्या संदर्भात त्यांची प्रतिक्रिया सुद्धा तेवढीच महत्त्वाची आहे.
नक्कीच आपण बघितलं अद्यापही मासे जे मच्छीमार त्यांच्याशी अद्यापही काही या संदर्भात बोलणं झालं नाही. आताही आपण बघितलं हा निर्णय घेण्यात आलेला आहे शासनाकडनं. आता तो शासनाकडनं निर्णय हा देखील सर्वांना समजला जाईल. पण आपण बघितलं या ठिकाणी मच्छीमार देखील खुश असतील, कारण की अनधिकृतपणे जी मच्छीमारी होत आहे त्यावरती सर्व मच्छीमार हे नाराज आहेत.
जी
पण आता ही करडी नजर ठेवण्यात येणार आहे ड्रोनच्या सहाय्याने, त्यामुळे मच्छीमार देखील आता आपण बघू शकतो जे अनधिकृतपणे करत आहेत त्यांच्यावरती नजर होणार, पण जे चांगल्या पद्धतीने मच्छीमार करतात त्यांनाही आनंदाची बातमी असणार आहे.
नक्कीच जी नक्कीच. धन्यवाद मनोज, आपण दिलेल्या या विस्तृत माहितीसाठी.